सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन बोपोडी येथील पुणे मनपाच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम घेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राधाकृष्णन प्रशालेचे माजी विद्यार्थी नवनिर्वाचित नगरसेवक परशुराम वाडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवक सनीदादा निम्हण, नगरसेविका सपना भाभी छाजेड, खडकी शिक्षण संस्थेचे सचिव आनंद छाजेड, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन प्रशाला मुख्याध्यापिका विमल वाघमारे, अनंत पवार प्रशालेच्या श्रुती मनेरकर, उर्दू माध्यमिक प्रशालेच्या शबाना मॅडम, उर्दू प्राथमिकच्या रुबीना मॅडम, ई लर्निंग स्कूलचे दत्तात्रय घेनन सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जीवन घोंगडे, विलास मोरे, अंकिता ढोणे, शिक्षक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन उमेश आगाव सर आणि आभार दत्तात्रय घेनन सर यांनी मानले.
मित्रांनो, आज सरा प्रशालेसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे की आमच्या एका माजी विद्यार्थ्याचा विद्यार्थ्यांनी सत्कार केलेला एका उच्च पदावर विद्यार्थी आहे. हे शाळेसाठी, शाळेतील शिक्षकांसाठी खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. संविधानमुळे आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. विविधतेने नटलेल्या या भारत देशाला एकत्र बांधून ठेवण्याचा दुवा म्हणजे संविधान आहे आणि या संविधानाच्या शिल्पकारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी शतशः नमन करते आणि आपल्या सर्वांना आजच्या संविधान दिन प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते.
राजेंद्र प्रसाद शाळेमध्ये आता आम्ही परत मगाशी जाऊन आता सर्वपल्ली या शाळेमध्ये ध्वजारोहण होत असताना.
शाळेचा विद्यार्थी या पाठीमागच्या वर्गामध्ये मी शिकत होतो. इथं बसल्या बसल्या खूप मला आठवणी या शाळेमधल्या मला स्वतः भावल्या. आम्ही खूप इथं गडबडी केलेल्या आहेत, खूप आगाऊपणाने वागलेलो आहे, अनेक शिक्षकांची आठवण होते. त्यामुळं या शाळेचा विद्यार्थी म्हणून देखील मला त्याचा अभिमान आहे. आणि आज मी नगरसेवक म्हणून या शाळेच्या ध्वजारोहणाला मला उपस्थित राहता आलं याचंही मला भाग्य वाटतं की मी विद्यार्थी आणि आता नगरसेवक. उद्या तुमच्यातलंच कोणीतरी नगरसेवक होईल माझ्यासारखा आणि पुन्हा या शाळेत ध्वजारोहणाला उपस्थित राहणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की आपण शिक्षण चांगलं घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्वान कोणी नाहीये आणि त्यांनी संविधान लिहिलं म्हणून आज आज जीवन घोंगडे तुमच्या समोर बोलण्यासाठी उभा आहे. आपण आताच काही महिन्यामध्ये दहावी बारावीचे जे एक्झाम होणार आहेत, त्या परीक्षेमध्ये बोपोडीतील सर्व शाळेतले सर्व विद्यार्थ्यांनी पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव केलं पाहिजे. अशा प्रकारचं शिक्षण घेऊन बोपोडीकरांचं नाव पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये पोहोचलं पाहिजे. जर आपण पाहिलं तर आपल्यासमोर जे शिक्षक बसलेले आहेत, जे प्रिन्सिपल बसलेले आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं म्हणून ते आज तुम्हाला शिकवतात. तुम्ही आई वडिलांचा आदर्श घ्या, शिक्षकांचा आदर्श घ्या.